नमस्कार, आता आपण तयार करणार आहोत नवरीसाठी ओटी बटवा. त्यासाठी आपल्याला असं कापड राऊंड शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि अस्तरही कट करून घ्यायचे आहे. त्याला अशी शिलाई करून नंतर साईडने कट मारून पलटी करून परत शिलाई करून घ्यायची. असे आपल्याला दोन पार्ट तयार करून घ्यायचे आणि एक पार्टला परत आपण मध्येच असा राऊंड शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि त्याला नॉट्स टाकण्यासाठी कापड जॉईन करून घ्यायचे आणि नॉट्सही तयार करून घ्यायचे. नॉट्स तयार करून झाले आणि आपल्याला नॉट्सही टाकून घ्यायचे. नंतर आपल्याला छान असे लटकन तयार करून घ्यायचे. लटकन तयार करून आपण ते नॉट्सला जॉईन करून घेणार आहोत. तर हा खूप छान असा नवरीसाठी ओटी बटवा तयार होतो आणि रुमालाऐवजी आपण ह्या ओटी बटव्याचा आपण नवरीला आपण गिफ्टही करू शकतो आणि नवरीसाठी खूप उपयोगी असा ठरतो. तर नंतर साईडने आपण त्याला अशी झालर जॉईन करायची आणि नंतर दुसरा पार्ट त्याला जॉईन करून घ्यायचे आणि असं पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, नवरीसाठी खूप छान असा ओटी बटवा तयार झालेला आहे.